खासदार असावं तर असा. बाळ्या मामा यांनी सांगितले की सध्या लग्न सराई चालू आहे, त्यामुळे आणि सोबतच पावसाळा देखील सुरू झालेला आहे, अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे. त्यामुळे जे लग्न सराई असतात, कुठला कार्यक्रम असतो, त्यावेळेस अनेक वेळा तिथे व्यत्यय निर्माण होतो आणि त्यामुळे गरीब असो किंवा मध्यमवर्गीय असो, त्यांना नुकसान झेलावं लागतं. हे नुकसान होऊ नये म्हणून बाळामामा यांनी सांगितले की त्यांच्या कार्यालयाला संपर्क करावा आणि कुणालाही कार्यालय हवं असेल किंवा जागा हॉल वगैरे हवे असेल तर ती त्यांनी मोफत ठेवलेली असल्यामुळे बाळ्या मामा यांचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे.
नमस्कार. सध्या लग्नसराई सुरू असताना अनेक वेळा अवकाळी पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे. माझे सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशी काही अडचण भासल्यास, आपल्याला आवश्यक वाटल्यास हरिहर कॉम्प्लेक्स दापोडा तसेच आर्किओलॉजी वर्ल्ड येवई येथे आमचे तयार गोडाऊन आहेत. कुठल्याही कार्यक्रमासाठी आपल्याला आवश्यकता वाटल्यास त्यासाठी आवश्यक त्या बाबी पुरवून आपल्याला तो गोडाऊन हॉलच्या रूपाने आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो. कृपया अशी आवश्यकता भासल्यास माझ्या कार्यालयाशी संपर्क साधा आणि ही सुविधा आपल्यासाठी मोफत उपलब्ध असेल. कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही. धन्यवाद.